कोकणमधील लग्नात बनवली जाणारी चवळी चवीला अप्रतिम अशी ही चवळी लागते. तर त्यासाठी एक वाटी चवळी भिजवून घेतलेली आहे. त्यामध्येच एक बटाटासुद्धा कापून टाकलेला आहे. इथे तव्यामध्ये एक कांदा लाल करून त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. लसूण, आलं, जिरं टाकून मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतली. कुकरमध्ये एक पळी तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडंसं मीठ टाकून शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्येच बनवलेलं वाटणसुद्धा चांगलं फ्राय करून घ्यायचं. लाल मिरची, धना पावडर, काळा मसाला आणि हळद टाकून वाटण आणि मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. त्यामध्ये चवळी टाकायची, मिक्स करून घ्यायचं. चवळीला फ्लेवर येण्यासाठी एक चमचा चिकन ग्रेव्ही मसाला टाकला, झाकण ठेवून वाफ काढून घेतली. 2 ग्लास पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि चवळीला उकळी आल्यानंतर कुकरचे झाकण लावून 7-8 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. चवळी चांगली शिजलेली आहे. फुल व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. कोकणमधील लग्नात बनवली जाणारी चवळी चवीला अप्रतिम अशी ही चवळी लागते. तर त्यासाठी एक वाटी चवळी भिजवून घेतलेली आहे. त्यामध्येच एक बटाटासुद्धा कापून टाकलेला आहे. इथे तव्यामध्ये एक कांदा लाल करून त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. लसूण, आलं, जिरं टाकून मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घेतली. कुकरमध्ये एक पळी तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडंसं मीठ टाकून शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्येच बनवलेलं वाटणसुद्धा चांगलं फ्राय करून घ्यायचं. लाल मिरची, धना पावडर, काळा मसाला आणि हळद टाकून वाटण आणि मसाले तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. त्यामध्ये चवळी टाकायची, मिक्स करून घ्यायचं. चवळीला फ्लेवर येण्यासाठी एक चमचा चिकन ग्रेव्ही मसाला टाकला, झाकण ठेवून वाफ काढून घेतली. 2 ग्लास पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि चवळीला उकळी आल्यानंतर कुकरचे झाकण लावून 7-8 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. चवळी चांगली शिजलेली आहे. फुल व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेला आहे.